माहूरगडचे महंत श्यामबापू भारती हे आपल्याला 2 मिनिटांमध्ये मार्गदर्शन करतील.
तमाम विदर्भ आणि मराठवाड्याचा प्रश्न माननीय मुख्यमंत्री साहेबांनी बाबुराव साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या खासदार साहेबांच्या माध्यमातून हा पूल कंप्लीट केला. नुसतं आश्वासन दिलं नाही तर प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. म्हणून वाटेगाव मंडळी आणि काळखेडच्या वतीनं साहेबांचं मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो. एकनाथराव शिंदे साहेबांचा, बाबूरावजी कदमांचा.
भारत माता की. अरे आवाज बाबूरावांना निवडून आणायचा आहे असा आवाज असेल तर कसं व्हाव? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. आज हिंगोली लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं सर्वांचं आकर्षण असलेले महाराष्ट्राचं खंबीर नेतृत्व करणारे दबंग मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि सिनेसृष्टीतील गोविंदाजी उपस्थित व्यासपीठ, तसेच आज भारतीय जनता पार्टीतर्फे, राष्ट्रवादीतर्फे आणि शिवसेना गटातर्फे आणि इतर मित्र पक्षांतर्फे ज्यांना उमेदवारी घोषित केली ते आमचे सर्वांचे आवडते बाबुराव कदम कोहळीकर यांना विजयी करण्यासाठी ही होऊ घातलेली सभा आणि या सभेला आपण बहुसंख्येने उपस्थित असलेले माझ्या इथं माता भगिनी आणि बंधूंनो, मला एवढंच सांगायचं आहे की मागच्या 10 ते 15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना मी 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे लोकसभेची दावेदारी पेश केली होती, परंतु शिवसेनेसोबत अलायन्स झाल्यामुळे मला तिथं थांबावं लागलं आणि हेमंत पाटील यांना उमेदवारी दिली. त्यानंतर असं वाटत होतं की 2024 मध्ये सुद्धा संधी मला मिळेल. आमचे भारतीय जनता पार्टीचे सहकारी रामदास पाटील सुमठाणकर यांना पण वाटत होतं, परंतु युतीचा धर्म म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय देवेंद्रजी साहेब यांनी आम्हाला विनंती केली की आपल्याला धर्मासाठी, आपल्या राष्ट्र रक्षणासाठी ही उमेदवारी आपल्याला मागे घ्यावं लागेल आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही दोन्हीही भाजप नेत्यांनी उमेदवारी मागे घेतली. आणि एवढंच नाही तर या हिंगोली लोकसभेमधून बाबूरावांना कसं निवडून आणायचं ही जिम्मेदारी सुद्धा आमच्या दोन्ही नेत्यावर पडलेली आहे. आपल्याला माहिती आहे की 2019 मध्ये हेमंत पाटील यांना 2,77,000 मतांनी निवडून दिलं आपण जनतेने. आता यावेळेस थोडा आपल्याला वेगळा विक्रम करायचा आहे आणि बाबूरावांना ज्या पद्धतीने आपल्याला जसं भारतीय जनता पार्टीचं ब्रीद आहे 400 पार, अब की बार 400 पार, त्याप्रमाणे आपल्याला बाबूरावांना 3 लाखाच्या वर वोटिंगने आपल्याला निवडून आणायचं आहे. बंधूंनो, आपण जे कार्यकर्ता आहात ही बाबूरावांची ताकद आहे. आपल्याला फक्त 12 दिवस आहे आणि या 12 दिवसामध्ये बाबूरावांचा कसा विजय होईल हे मात्र आपण आपल्याला खून गाठ बांधायची आहे. बाबूराव बहुसंख्येने तर निवडून आले पाहिजे आहे. आपल्याला माहिती आहे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा जो फंडा आहे आपल्या देशाला पुढे नेण्याचा, आपल्या देशाला विकसित राष्ट्र बनवायचा, त्या दृष्टीनं आज आपल्याला बाबूरावांना निवडून देणे आहे. इथे बाबूराव नाही तर इथं नरेंद्र मोदी साहेब उभे आहेत आणि त्यांचं प्रतिनिधित्व हिंगोली लोकसभेमधून बाबूरावांच्या रूपाने आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे. बंधूंनो, एकच हाक आहे, येणारी 26 तारीख बाणावर बटन दाबून बाबूरावांना मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे. एवढंच या प्रसंगी आपण सर्वांना मी विनंती करतो आहे. निश्चितच आपण बाबूरावासाठी रात्रचा दिवस आणि दिवसाची रात्र करून बाबूरावांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणसाल एवढीच अपेक्षा ठेवतो आणि मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद महाराज. या.